आ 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 वक्रतुंड शिवकुमार गणपती गजानना. हा वक्रतुंड शिवकुमार गणपती गजानना.
प्रथम वंदना तुलाई थोर तू दया घना. प्रथम वंदना तुलाई थोर तू दया घना.
प्रथम वंदना तुलाई थोर तू दया.
रिद्धी सिद्धी सेवा करती
रिद्धी सिद्धी सेवा करती
तुझीच रे विनायका.
तुझीच रे विनायका.
सरस्वती सुरवर पूजिती
सरस्वती सुरवर पूजिती
तुलाच रे गणनायका.
तुलाच रे गणनायका.
हो प्रसन्न मंगलमय हे पतित पावना.
प्रसन्न मंगलमय हे पतित पावना. प्रथम वंदना तुलाई
ओम गण गणपते नमः. ओम गण गणपते नमः. ओम गण गणपते नमः. ओम गण गणपती नमः. पुंडलीक वरदा श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ श्री गणपती गजानन श्री गुरुदेव हर हर.
सप्तदेवी माती तुझा, मार्गादेवी माती तुझा, महालक्ष्मी माती तुझा, श्री सत्यनारायण छत्रपती शिवाजी गुरुवर्य भजनरत्न भजन सम्राट प्रकाश पारकर कैलासवासी दीपक चव्हाण. बरोबर आहे. सुंदर या ठिकाणी डॉक्टरांना काय वाटतं की सगळीकडे आजारी पडू दे आणि पेशंट म्हणून माझ्याकडे येऊ दे. वकिला काय वाटतं की सगळीकडे भानगडी होऊ दे आणि केशी खेळो माझ्याकडे येऊ दे. पण एकमेव माणूस तो म्हणजे माझं साऊंड वालो. ते का काय वाटतं की प्रत्येकाच्या घरामध्ये शुभ कार्य असू दे आणि त्या ठिकाणी माझा साऊंड लागू दे आणि त्यांचा कार्यक्रम सक्सेस होऊ दे, असे माझे साऊंड वाले एकदा जोरात टाळ्या होऊ दे. भावा I love you. काय टेन्शन घेऊ नको, पेटवतोय आपल्याच चाळीत भारी आहे, काय टेन्शन घ्यायचं नाही. या ठिकाणी आमचे खरोखर सिंधुदुर्गामध्ये त्या जॅकेट घालून बसलेत ना, बुवांपेक्षा त्यांचा रुबाब जास्त असतात. पण कुठे पण भारी असू दे त्या ठिकाणी नंदू नाईक नाही असं कधी होणार नाही. खरोखर गरीब व्यक्ती आहे त्यांच्याकडे एकदा जोरात टाळ्या वाजवा. खरोखर त्यांना उदंड आयुष्य लाभू दे अशी सप्तदेवीच्या चरणी मी प्रार्थना करतो आणि भजनाला सुरुवात करूया. बुवानी सुंदर प्रकारे सुरुवात केलेल्या गणेश नावातच गणपतीचा नाव आहे. काय रे बरा ना? हा साखर चाळ बघ, साखरेसारखी चाळ आहे आणि जोडिया मेन्शन, साखर चाळी जोडिया मेन्शन म्हणजे एकत्र, म्हणजे बघ ना साखर साखरेचं उद्दिष्ट पण त्याच्यात आणि जोडिया सगळी जोडून माणसं राहतात. आणि सप्तदेवीने एकच प्रार्थना करतोय की उत्तरोत्तर ह्या साखरचाळीची उत्तरोत्तर प्रगती व्हावू दे अशी सप्तदेवीच्या चरणी प्रार्थना करतो. आणि शंभर टक्के होणार, कारण तुमची एकजूट आणि एकमताने तुम्ही राहा, आयुष्यामध्ये कधीच कमी पडणार नाही. म्हणून म्हणतोय बुवा, नात्याला जोडायला गरज भासते, माणसांना शोधायला विश्वासाची साथ लागते आणि साखर चाळीतील माणसं मिळायला मात्र माझं नशीब लागतं आणि नशीब लागतं. देऊन घे आज पेन सपूजवा. बुवानी सुंदर सुरुवात केलेली आहे, खरोखर अभिमान आहे मला. गणेश जांभळे बुवा आज सिंधुदुर्गामध्ये खूप मोठा व्यक्ती आहे भजन क्षेत्रामध्ये आणि सुंदर प्रकारे आवाज बुवांचा आहे.
कारण बुवानी सांगितलं भक्ती खरं आहे ते. भजन भ म्हणजे भक्ती, ज म्हणजे जननी, न म्हणजे नतमस्तक होणे, त्याचं नाव भजन आहे. प्रत्येक बुवा सांगता, सुरुवातीक सांगणार आणि नंतर आपला कांडा काढून सुरुवात करतो. पण बुवा भजन म्हणजे माणसाने माणसाबरोबर माणसासारखे वागून, जनावरासारखे नाही. माणसाने माणसाबरोबर माणसासारखे वागून परस्परांना सुखी करण्याचा प्रयत्न करणे म्हणजे भजन आहे. आणि ते तुम्ही काम करता, कारण देवीचा जागर असू दे, गणपतीचा कार्यक्रम असू दे, या ठिकाणी तुम्ही भजनाचा कार्यक्रम ठेवला जातो. खरोखर तुम्हाला सर्वांना उदंड आयुष्य लाभू दे. कारण नामा संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे, न लगसी सायास जावे वनांतरा, सुखे येतो नारायणा. म्हणजे परमेश्वर भगवंत कुठे आहे तर इथे बसलेला आहे बुवा. या सप्तदेवी पवित्र स्थान आहे बुवा. कारण महिषासूर नावाचा बलाढ्य राक्षस, त्यांनी सर्व दैवतांना सळो की पळो करून सोडलं. शेवटी दुर्गा मातेला मर्दिनी या रूपामध्ये अवतार घ्यावा लागला आणि नऊ दिवस तुडुंब युद्ध झालं आणि दहाव्या दिवशी त्या महिषासुराचा वध झाला. म्हणून दहावा दिवस दसरा म्हणून साजरा केला गेला. एवढं महत्व या देवीचं आहे. पहिलं परमेश्वराचं भजन करूया. आ आ आ आ आ आ जय जय अम्बे दुर्गे भवानी, नमन करीतो तव चरणी. जय जय अम्बे दुर्गे भवानी, नमन करीतो तव चरणी. जय जय दुर्गे भवानी, नमन करीतो तव चरणी. हा जय जय अंबे दुर्गे भवानी नमन करीतो तव चरणी. जय जय अंबे दुर्गे भवानी नमन करीतो तव चरणी. अंबे जय जगदंबे अंबे भवानी जय जगदंबे. या विश्वाची जननी माता, या विश्वाची जननी माता, या विश्वाची जननी माता, या विश्वाची जननी माता. सा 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 नि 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 नि. या विश्वाची या भक्तांची तू आई भवानी, भक्तांची तू आई भवानी. भक्तांची तू आई भवानी, भक्तांची तू आई भवानी. आई भवानी जय जय अंबे दुर्गे भवानी नमन करीतो तव चरणी. जय नमन करीतो तुझी भक्त राक्षसी दुष्ट मारशी भक्त राक्षसी दुष्ट मारशी. जगदंबा तू आई भवानी, जगदंबा तू आई भवानी. जय जगदंबे अंबे भवानी, जय जगदंबे अंबे भवानी, जय अंबे अंबे भवानी, जय जगदंबे अंबे भवानी. जगदंबा तू आई भवानी, भवानी जय जय अंबे दुर्गे नमन करीतो चरणी. आंबे जय जगदंबे अंबे जय जगदंबे अंबे अंबे.